नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शेळी पालनातील एक ना एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्हाला जर शेळी पालनातील व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल, शेळी पालन करायचं असेल तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या की सर, शेळ्यांच्या दूध वाढीसाठी उपाय सांगा, तो उपायही सोपा असला पाहिजे, आम्हाला खर्चिक तो उपाय पडला नाही पाहिजे, म्हणजे खर्च त्या उपायासाठी करावा लागला नाही पाहिजे, फ्री ऑफ कॉस्ट उपाय सांगा. तर अशाच प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये मी शेळीच्या प्रचंड दूधवाढीसाठी एक फ्री उपाय घेऊन आलेलो आहे, जो तुम्हाला सर्वांनाच करता येईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये दोन प्रकारच्या शेंगा तुम्हाला दिसत आहे, हे तुम्ही चांगल्या प्रकारे पाहू शकता. एकीकडे आहेत काळ्या शेंगा आणि इकडे आहेत पांढऱ्या म्हणजे पिवळसर रंगाच्या शेंगा. तर या शेंगा आहे बाबळीच्या, दोन्ही बाबळीच्या शेंगा आहेत. एक आहे गोडी बाबूळ किंवा त्याला आपण सूळ बाबूळ म्हणतो किंवा शहाणी बाबूळ म्हणतो, आणि इकडे आहे येड्या बाबळीच्या शेंगा. तर ह्या बाबळीच्या शेंगा ज्या आहेत त्या आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात आणि दूध वाढीसाठी तसेच शरीरामध्ये कॅल्शियमच्या वाढीसाठी खूप साऱ्या महत्त्वपूर्ण घटकांच्या शरीरामध्ये बॅलेन्सिंगसाठी हे शेंगा कामा येतात. याच्यामध्ये खूप सारे जे गुणधर्म आहेत, पौष्टिक गुण आहेत ते उपलब्ध असतात, त्यामुळे शेळीची तब्येत ही तंदुरुस्त राहते. ह्या शेंगा तुम्ही आपल्या शेळ्यांच्या खुराकामध्ये ॲड करू शकता. खुराकामध्ये थोड्या थोड्या शेंगा, दोन्ही प्रकारच्या शेंगा तुम्हाला ॲड करायच्या आहेत. येड्या बाबळी शेंगासुद्धा आणि जी गोडी बाबूळ आहे ते शेंगासुद्धा, काळ्या आणि पांढऱ्या दोन्ही शेंगा तुम्हाला वापरायच्या आहेत. सकाळच्या खुराकामध्ये तुम्ही यांना देऊ शकता किंवा दुपारी देऊ शकता किंवा संध्याकाळी देऊ शकता, असं काही काही बंधन नाही किंवा काही त्याचा नियम नाही. <coughs> परंतु दररोज तुम तुमच्या शेळ्यांना एक तीनशे ग्रॅमच्या आसपास शेंगा ह्या खाल्ल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून तुमच्या शेळ्याचं खूप चांगल्या प्रकारे दूध वाढ होईल. आणि शेंगा मित्रांनो, असं नाही की तुम्ही फक्त पावसाळ्यातच खाऊ घाला, फक्त उन्हाळ्यातच खाऊ घाला, फक्त हिवाळ्यातच खाऊ घाला, असं नाही. तुम्ही बाराही महिने यांना आपल्या शेळ्यांना खाऊ घालू शकता, कारण या बाबळी शेंगा आपल्याला कुठेही उपलब्ध होतात. रानावनामध्ये, जंगलामध्ये, ओढ्या नाल्याला ह्या बाबळी उगलेल्या असतात आणि तुम्हाला तिथून त्या वेचून आणायच्या आहेत आणि आपल्या शेळ्यांना खाऊ घालायच्या आहेत. फक्त एवढंच तुम्हाला करावं लागेल. आणि असं नाही मित्रांनो की तुम्ही या शेंगा देताय म्हटल्यावरती इतर जो खुराक आहे, दुसरा खुराक आपल्या शेळ्यांना देत असाल तर तो बंद करायचा आहे, असं नाही आहे. तुम्ही तो खुराकही द्या आणि या शेंगाही द्या, जेणेकरून दूध हे चांगल्या प्रकारे आपल्याला मिळेल. खुराकामध्ये तुम्ही काय काय वापरू शकता, तर त्याच्यामध्ये गहू, मक्का, सोयाबीन, हरभरा यांची चूर असू शकते, मिश्र खुराक असू शकतो किंवा त्यामध्ये सरकी पेंड किंवा शेंगदाणा पेंड ही असू शकते. अशा प्रकारचे मित्रांनो खुराक तुम्ही देऊ शकता आणि त्याच्यामध्ये मिक्स करून या शेंगासुद्धा देऊ शकता किंवा ते खुराक खाल्ल्यानंतर या शेंगाची एक वैरण त्यांना तुम्ही देऊ शकता. खूप चांगल्या प्रकारे शंभर टक्के तुम्हाला तुमच्या शेळ्याच्या दुधामध्ये फरक जाणवेल.
अशा प्रकारे फ्री ऑफ कॉस्ट हा दूध वाढीचा उपाय होता. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला एक कमेंट लिहून नक्की सांगा. तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. धन्यवाद.